बीड नगरपालिकेच्या अंतर्गत अनेक सुयीसुविधांचा अभाव आहे तर आज या संदर्भामध्ये माझे आमदार उत्तम दराडी इम्तियाज सय्यादसाहेब यांच्यासह अनेकांनी तसेच अमृती मत बांधूळ सर्वजण या ठिकाणी नगरपालिकेचे या त्यांना निवेदन देण्यासाठी हजर झालेले आहेत तर त्यांच्याशी भाव या आपण काढलेला आहे असलेली असेल आणि सर्वांनी मिळून भेट घेतली अंधारे मॅडमची आणि त्यांच्या कानावर ब्रिज शहरातल्या सगळ्या अडचणी घातल्या बीड शहरातले रस्ते खूप खराब झालेले विस्तारित बीडमध्ये रस्ते नाही आहेत नाल्या आहेत कोणत्या काढल्या जात नाहीत भूमिगत नाही कचऱ्यांची ढिरे पाणी नाही अशा अनेक वारणी नाही त्यासंदर्भ आपण त्यावेळी त्याच्याशी चर्चा केली त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे कर्मचारी नाही त्यांच्याकडे निधी ना नाही आम्ही ना काय करू शकतो आम्ही शासनाला पत्र लिहिले तो बोलतात आले परंतु त्याच्या उत्तराने काही आमचं समाधान सा झालेलं नाही नजीकच्या काळामध्ये जर ह्या सगळ्या सुविधा नाही प्राप्त झाल्या त्याच्या पुढचं पाऊल उचलून पुढील आंदोलनाची दिशा आम्ही काही आपल्याला आम काय आश्वासन वगैरे काही दिलं काही गल्ल्यांमध्ये बल्ब आग वगैरे लावून सांगितलं दसऱ्याची भीम उचलू म्हणून सांगितलं पाण्याच्या संदर्भात काय असं म्हणतात की योजना आम्हाला हस्तांतरित झालेली नाही त्यामुळं आम्ही काय करू शकत परंतु कचऱ्याच्या संदर्भामध्ये आणि लाईटच्या संदर्भामध्ये सकारात्मक असतात अशा प्रकारे आपण पाहिजे पाहू शकलं या ठिकाणी माझे आमदार कृष्णताई दराडे यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या ज्या सोयीसुविधांचा अभाव आहे काय सांगाल आपण या ठिकाणी आमचा आम्हाला अनेक मकसद येता आहे की लोगों की जो तकलीफ आहे बार बार लोग हमारे हमको फ़ोन करके बुलाते हैं रात में जा चोरी का जो माहौल चढ़ा चोरों का भीति का वातावरण वात है भित्ती के वातावरण का बहुत जगह लाइट बंद है गलियाँ अंधेरे में है और लोग परेशान हैं तो हमने उसे कई तरह मैडम से बात करें मैडम हमारे साथ आए हम मैडम का भी शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने हमारी बात को सही तरीके से मैडम के सामने पेश किया सर क्या समस्या है अपने ताजा आपने आपने पेड़ सत्या समस्या व्हायला पाहिजे आणि कोणीचं साम्राज्य आहे कचऱ्याचे ढीग लागले आहेत कर्मचाऱ्यांचा त्यांच्याकडे तुटवडा आहे कर्मचारी त्यांच्याकडं तुम्ही आहेत त्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि वर्गचारचे कर्मचारी आमच्याकडं नाहीत आणि पुरेशा निधीची उपलब्ध होत नाही असं एक त्यांचं म्हणणं आलं पण आमचं त्याच्यावर समाधान नाही कारण आम्ही पाहतो की गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने आणि पुनरुत्थानच्या माध्यमातून आणि अनेक स्कीममधून बरेच निधी बीड शहराला बीड नगरपालिकेला दिले पण त्याचा किती उपयोग झाला हा एक संशोधनाचा किंवा आपल्या सगळ्यांना तो एक संशयाचाच विषय आहे सगळा हा निधी कुठं गेला यातला किती निधी नक्की योग्य वापर झाला हे सगळं आपल्याला पाहावं लागेल ला। अशा प्रकार अपन पाँच सकता याठिका गेली अनेक दिवसापास नागरिक यठिका वेड़ोवे चक्रा मारता निवेदन देता, नगर देता है पं अद्याप ही नगरपालिका या कड़े लक्ष देते नहींपूर्वी कटपुरा किया नौता का सर इससे इस पहले बहुत मरतबा है लाइट के ताल्लुक से नाले के ताल्लुक से रस्ते के ताल्लुक से लेकिन कभी आश्वासन दिया जाता है बाद में काम नहीं होते रास्ते इतने बेकार है कि चलना मुश्किल वाला है नाले के अंदर दिखान है जिसकी वजह से बीमारियाँ फैली हुई है और लाइट आने रहने से अभी जो माहौल चल रहा है तो रहा ये जिसके अंदर लोगों का तर फेश विमान और लोगों को बेठ पानी बीस दिन पच्चीस दिन खुरा नाल्या सुबह नहीं होती मच्छर घराते हुए जिसकी वजह से दिमाने शहर में फैल रही है जिसकी वजह से बहुत सारा नुकसान हो रहा है काय त्रास होत आहे तुम्हाला नाही समस्या ना। नाळ्या आणि हे कचऱ्यामुळं आजार वाढलेला आहे भीडमध्ये लाईट नसल्यामुळे चोरतांचा पण हे जास्त प्रमाण वाढलेलं आहे रस्त्यावर नाळ्यावर घाण अशी ते काळजी घेत नाही वारंवार नगरपालिकेला येऊन सांगतात त्यांना निवेदन देतात तरी ते लक्ष द्यायनात टाळांटाळ करतात आणि हे पाठवत नाही ते मजूर कचरा उचलायला असं त्यामुळं आजार जास्त वाढलेले आहे त्यांचा पण जादा जास्त हे झाला मरकुरी लाईट नाही गल्ली बोळेत रस्ते नाही नाही नाली साफ करत नाही कचरे उचलत नाही वारंवार त्यांना सांगून थकलो आता आम्ही आमचं हे पाठवतो या पुढे तुमचा काय कार आम्ही त्यांना सात आठ दिवसाचा पिरियड देऊ त्यानंतर पुढचं आंदोलन काय करायचं आम्ही सर्वजण एकत्र बसून करू तर या होत्या माझी आमदार उषाताई कराडे तर गेल्या एक आठ दिवसाच्या वेळेमध्ये जर नगरपालिकेने वेळेवर कामे सर्व केली नाही तर पुढची रणनीती आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन असणार असे मॅडम